हॅलो.
तरी बांधून देऊ नका.
स्थानिक शहर
ह्याच्यातूनच पैसे कमवतात आणि होर्डिंग लावायला सांगतात. ह्याच्यातूनच पैसे कमवतात.
बिल्डिंग आणि हे
ते जाऊ दे रे बाबा, तू आता झालेले जाऊ दे.
बिल्डिंग आणि हे
हे बघा, ह्याच्याच बिल्डिंग ह्या बिल्डरकडनंच पैसे घेणार आणि होर्डिंग लावणार, मोठे मोठे फेस्टिवल करणार.
हे सावरकर नगर भावात आहे ना, पण
हा, जनता उपाशी आणि हे तुपाशी.
हो सर, एक मिनिट. हा, तुमचे शूटिंग करतात.
कुठे काम करतात? वारंवार अनधिकृत बांधकामांसंदर्भात मी लक्षवेध्या मांडल्या, आवाज उठवला, त्या अनुषंगाने चौकशी लागली.
तो इतना लंबा
चौकशीच्या फेऱ्यात बरेच सहाय्यक आयुक्त अडकलेले आहेत आणि लक्की मिल कंपाऊंड आया झालेला आहे, साईराज इमारत झालेली आहे.
हा बस.
एवढं सगळी भीती असताना, कायद्याची भीती असताना सुद्धा हे माफिया, जे लँड माफिया आहेत, ह्या अधिकाऱ्यांना घेऊन काल परवा ईडीची धाड पडली वसई विरारला नालासोपाऱ्यामध्ये. एवढं होऊन सुद्धा हे धजावत नाहीत. बघा तुम्ही, ह्या एवढी मोठी इमारत या नाल्यावरती, नाल्या जे बांधतायत. मार्चपासून मी तक्रार करतोय. सामान्य जनता ही पिडली पिडली गेलेली आहे. इकडे सगळे धाकाखाली आहेत, सगळ्यांना दादागिरी केली जाते स्थानिक नेत्यांच्या ह्याच्याकडून. आणि एकीकडे ठाण्यात एवढे ग्रहण प्रश्न असताना, घनकचऱ्याची व्यवस्थापनाचा प्रश्न असताना, पाण्याचा प्रश्न असताना, वाहतूक कोंडीचा प्रश्न असताना, ह्या अनधिकृत इमारतींना जर नागरी सुविधा पुरवण्यासाठी तुम्ही जर उद्या पाणी देण्यासाठी, लाईट देण्यासाठी, आणखीन काय देण्यासाठी जर तुम्ही त्या नागरिक खर्च करत असाल तर हा सामान्य जनतेवरती कुठेतरी अन्याय आहे. सामान्य जनता उपाशी आणि हे सगळे तुपाशी. आणि त्यामुळे ही अनधिकृत इमारत मी तुम्हाला आज दाखवली. अशा अनेक अनधिकृत इमारती इथपासून दिव्यापर्यंत चालू आहेत. रोज एक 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 इमारत आम्ही तुम्हाला दाखवणार. उद्या आम्ही येऊरला जाणार. काल परवा आम्ही मटक्याच्या अड्ड्यावर केलं. त्यामुळे जेवढे हुक्का पार्लर्स आहेत, अनधिकृत लेडीज बार आहेत, रमी क्लब्स आहेत, जिथे अनधिकृत बांधकामांमध्ये आहेत, तिथे आयुक्तांना आणि पोलीस आयुक्तांना माझं आव्हान आहे, एकत्रित संयुक्तिक कामगिरी करून कृपया हे तोडा, ह्याच्यावरती कारवाई करा. कारण शेवटी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेलं रामराज्य आहे असं त्यांचं म्हणणं जर असेल, रामराज्य आहे, तर याच्यामध्ये हे जर चालत असेल तर हे कुठेतरी क्लेशकारक आहे, दुर्दैवी आहे आणि त्यामुळे कुठेतरी थांबलं पाहिजे.
कोणाची इमारत आहे काय कळलं का?
आता त्याची सीआयडी इन्क्वायरी लागली तर समजेल कोणाचं आहे. ईडी इन्क्वायरी लावा, ईडी इन्क्वायरी लागली तर समजेल कोण भगवान आहे का रशीद आहे, अल्लाह आहे. बरेच येतात इथं दमदाटी करायला. आमचे ही इमारत तोडा, सगळ्या इमारती तोडा आणि इमारत जे बांधतात ते लँड माफिया त्यांना मोक्का लावा, त्यांना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांना पण मोक्का लावा, त्यांना मदत करणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांना पण मोक्का लावा.
तुमची नक्की मागणी काय असणार आहे अशा अनधिकृत?
मी जर अनधिकृत बांधकामामध्ये गुंतलो तर मला पण मोक्का लावा.
डोंबिवली प्रकरण असेल, दिवा असेल, वसई असेल, अशा लोकांना खाली करण्यासाठी म्हणजे एकंदरीत ग्राहकांना काय आव्हान असेल की अशा प्रकारे?
कृपया माझी विनंती आहे ग्राहकांना, असल्या अनधिकृत इमारतींमध्ये घरं घेऊ नका, जीव धोक्यात टाकू नका आणि आपला मेहनतीने कमवलेला पैसा अशा अनधिकृत इमारतीमध्ये टाकू नका. माझी.